शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कलिंगडाला लिक्विड कोणती सोडली पाहिजे, कीटकनाशक कोणतं मारलं पाहिजे. तर आज आपण बघू की फुल जेव्हा एक महिना पूर्ण होतो, जेव्हा आपली कळी निघायला चालू होते, त्या काळामध्ये काय केलं पाहिजे आणि तो महत्त्वाचा काळ असतो कलिंगडामध्ये. आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की जेव्हा आपला प्लॉट 25 दिवसाचा होतो तिथून पुढं आपल्याला कलिंगडाला अमिनो ॲसिड असेल, फल्विक ॲसिड असेल आणि ह्युमिक ॲसिड असेल, हे तिन्ही सेपरेट सेपरेट देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो फल्विक ॲसिड असेल आणि अर्धा किलो अमिनो ॲसिड असेल, हे देणं गरजेचं आहे. कारण ह्यानी काय होईल माहिती आहे का, जे आपल्या मुळे आहे ते मुळ्यांची वाढ ह्युमिक ॲसिडनं चांगली होईल. फल्विक ॲसिड आणि अमिनो ॲसिड काय करेल, आपल्या जे फुल निघायचे जे हार्मोन्स असतात ते हार्मोन्सला सिक्रेट करेल आणि सिक्रेट केलेल्या हार्मोन्समधून कळी निघण्यास त्या ठिकाणी मदत होईल. त्याच्यामुळे कळी निघण्यास जास्त आपल्याला त्या ठिकाणी त्रास होणार नाही. जेव्हा आपल्या कलिंगड प्लॉटला 25 दिवसाच्या पुढे जेव्हा आपण फवारणी घेतो, त्या फवारणीमध्ये इसाबियन नावाचे एक टॉनिक भेटतं, त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे, ह्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. किंवा कोणतंही तुम्ही अमिनो फल्विक असणार कोणतंही टॉनिक जर घेतलं तरी त्याचा फायदा होत असतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता मायक्रोन्युट्रिएंट काय करत असते, ज्या तुमच्या डिफिशियन्सी आहेत छोट्या छोट्या, जे तुमचं कॅल्शियम असेल, त्या ठिकाणी बोरॉन असेल, यांसारख्या ज्या घटकं आहे किंवा झिंक असेल, फेरस असेल, यांसारखी जी डिफिशियन्सी आहे त्या डिफिशियन्सी पूर्ण भरून काढेल. आणि ह्या डिफिशियन्सी भरून काढल्यामुळे पुढं आपल्याला त्याच्यामध्ये पिवळं पान पडणे किंवा असं कुठेही प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत नाही. त्याच्यामुळे मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अमिनो ॲसिड, फल्विक ॲसिडची फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि ड्रीपमधून सुद्धा आपण खालून मातीतून त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिड, फल्विक ॲसिड आणि अमिनो ॲसिड हे घटक देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता गोष्ट नंबर 3, जेव्हा आपली कळी सेट होत असते तेव्हा कळी सेट होत असताना एक गोणपाट घेऊन गोणपाटामध्ये काय केलं पाहिजे, जे ताक असतं आपलं, ताक असेल, वेलची असेल, इलायची असेल, यांचा मिक्स करून ताक आणि गुळाचं पाणी हे त्या पोत्यावरती जर ठेवलं, एका एकरामध्ये जर समजा तुम्ही बघताय तर एक 4 ते 5 जाग्यामध्ये जर ठेवलं ते आणून <clears throat> तर त्याचा फायदा असा होतो की ज्या मधमाशा आहेत त्या आकर्षित होतात आणि सेटिंगला जास्त <clears throat> त्या ठिकाणी चांगला आपल्याला चांगली सेटिंग दिसून येते. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय असते, जेव्हा आपली 30 दिवस किंवा 35 दिवसापासून जेव्हा आपली कळी सेट व्हायला किंवा माशी फिरायला चालू होते त्याच्या आधीपर्यंतच आपल्याला चांगली कीटकनाशक वापरून त्या ठिकाणी कीटकनाशकांचा बंदोबस्त करायचा आहे. तिथून पुढं चांगली कीटकनाशक वापरायची नाही. नाहीतर काय होतं माहिती आहे का, जेव्हा माशी फिरायला चालू होते तेव्हा कुठंतरी मग थ्रिप्स दिसतो, कुठंतरी आळी दिसते आणि मग चांगली भारी भारीतली जर कीटकनाशक घेतली तर त्याच्या वासाने मधमाशी फिरत नाही आणि मधमाशी न फिरल्यामुळे सेटिंग अपूर्ण होते. त्याच्यामुळे नुसताच येल वाढत असतो आणि त्याच्यामध्ये त्याला सेटिंग दिसत नसते. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जर समजा तिथं जर तुम्हाला प्रादुर्भाव दिसत असेल कीटकांचा तर बायो 303 सारखा असेल अशी जैविक असणारी जी कीटकनाशक आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला वापरायची आहेत. पण त्याच्या आधी जर चांगला बंदोबस्त झाला तर फार म्हणजे चांगली गोष्ट आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मधमाशांसाठी सांगितलं तुम्हाला काय केलं पाहिजे.
तर त्याच्यानंतरनं जेव्हा आपली कळी सेटिंग <clears throat> होत असते तेव्हा कळी सेटिंग होत असताना आपल्या पिकामध्ये जेव्हा कळी सेटिंग होईल त्याच्यानंतरनं लगेच मग काय करणं गरजेचं असतं, तर एक 0-60-20 सारखं असेल यांसारखी जर खतं चालू केली तर त्या ठिकाणी 0-12-61-0 हे बंद करून 0-60-20 असेल, 0-52-34 यांसारखी जर खतं चालू केली, प्रत्येक पाण्याला थोडी थोडी द्यायची, आपल्याला एकदम खतं देण्याची काही गरज नसते. मायक्रोन्युट्रिएंट असेल हेही थोडं थोडं देण्याची गरज आहे. याच्यातून काय होत असतं, जसं लागेल तसं पीक घेत असते, एकदम देऊन नुसतं मातीमध्ये साचवून काय त्याचे उपयोग होत नसतो. तर हे झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही बघू शकताय की इथं निळ्या कलरचं ट्रॅप दिसतात किंवा सापळं दिसतात, पिवळ्या कलरचं दिसतात. तर हे जर लावलं तर बऱ्यापैकी तुम्हाला त्याच्यामध्ये कीटकांचा प्रादुर्भाव कमी दिसून येईल. त्याच्यामुळे कीटकांचाही जास्त प्रादुर्भाव होत नाही. त्याच्यामुळे हेही करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कलिंगडाच्या प्लॉटमध्ये फिरताना जर समजा कुठे एखादा वेल समजा सुकलेला दिसत असेल तर ते लगेच बाहेर काढून समजा त्याची मुळीला काय झालं हे जर बघितलं तुम्ही तर समजा मुळी जर समजा डॅमेज झाली असेल, समजा जर बुरशीसारखं जर काय दिसत असेल तर बुरशीनाशक हे देणं गरजेचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की 8 ते 10 दिवसाला तुम्हाला बुरशीनाशक देणं गरजेचंच आहे. कलिंगड पीक हे काही जास्त महिन्याचं नाही, आपलं फक्त 60 ते 65 दिवसाचं पीक आहे. त्याच्यामुळं 5 ते 6 वेळा बुरशीनाशक हे गेलंच पाहिजे, कारण बुरशी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण कंटिन्युअसली मल्चिंग पेपर आहे आपला, त्याच्यामध्ये खाली ओल राहत असते, त्याच्यामुळे ते देणं फार गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.